नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा पुढील 3 दिवसाचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे 24, 25, 26 जून 2024 या तारखेचा. तर या तारखेच्या दरम्यान वातावरणामध्ये पुन्हा जबरदस्त बदल होऊन मान्सून पुन्हा सक्रिय होत आहे. तर काही भागात जोरदार तर काही भागामध्ये अतिवृष्टीसारखा पाऊस असून तसे महाराष्ट्रात काही भागात मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाजा, मेघगर्जना, विजांचा कडकडाट, जोरदार वाऱ्यासह बघायला मिळणार आहे. सविस्तर अपडेट जाणून घेऊया, पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब या चॅनलवर जाऊन Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. मग चला तर जाणून घ्या पुढील हवामान अंदाज सविस्तरपणे. पुढील 3 दिवसामध्ये वातावरणात अचानक जोरदार बदल होऊन महाराष्ट्र राज्यात बहुतांश ठिकाणी जोरदार ते अतिजोरदार पावसाचा अंदाजा, जोरदार वारा, मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह या पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. तर अरबी समुद्राकडून येणाऱ्या बाष्पयुक्त वाऱ्याचा पुरवठा वाढला असून हे वारे भारताच्या बहुतांश भागातून बंगालच्या उपसागरामध्ये दाखल होत आहे. तसेच उत्तर महाराष्ट्र आणि कोकण विभागाचा पालघरचा आणि नाशिकचा परिसर या भागामध्ये कमी दाबाचे क्षेत्र सक्रिय असणार आहे. तर या सर्व स्थितीचा परिणाम पुढील 3 दिवसामध्ये महाराष्ट्रात काही जिल्ह्यात जोरदार तर काही भागामध्ये मध्यम स्वरूपात तर काही भागात अतिजोरदार पावसाचा अंदाज देखील बघायला मिळणार आहे. सविस्तर अपडेट जाणून घेऊया. मग चला तर पुढील व्हिडिओला सुरुवात करूया. तर सुरुवात करूया दक्षिण भारतापासून. तर दक्षिण भारताकडे पुढील 3 दिवसात पावसाची शक्यता आहे. केरळ, कर्नाटक, गोवा या भागात किनारपट्टीच्या भागात बहुतांश ठिकाणी अतिवृष्टीचा जोर असून आसपासच्या भागातही मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. तमिळनाडूच्या बऱ्याच ठिकाणी मध्यम हलका पाऊस बघायला मिळणार आहे. तसेच तेलंगणा, कर्नाटक, गोवा राज्याचा परिसर, आंध्र प्रदेश या भागात जोरदार पावसाचा अंदाजा बहुतांश ठिकाणी बघायला मिळणार आहे. भारताच्या पूर्व भागामध्ये हैदराबाद, विजयवाडा, विशाखापट्टणम, जगदलपूर, रामगुंडम या भागातही मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज असून तुरळक ठिकाणी जोरदार स्वरूपात राहील. भुवनेश्वर, कांतामल, रायपूर, कोरबा, राऊरकेला, धनबाद, कोलकाता या बऱ्याच ठिकाणी मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. तसे महाराष्ट्राकडे कोकण विभाग, उत्तर महाराष्ट्र आणि तसेच मध्य महाराष्ट्राचा काही परिसर या भागात मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा अंदाज असून महाराष्ट्राच्या इतर भागात मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. सविस्तर अपडेट जाणून घेऊया. तर सुरुवात करूया दक्षिण कोकणापासून. तर दक्षिण कोकणातील सिंधुदुर्ग जिल्ह्यापासून सुरुवात करूया. सिंधुदुर्ग जिल्ह्याकडे सावंतवाडी, अंबोली, रामगड, बेडशी, अल्डोणा इकडे अतिवृष्टीचा जोर राहील. किनारपट्टीकडे पणजी, मापासा, पारसेम, अरस, वेंगुर्ला, म्हापण, कुडल या भागातील अतिवृष्टीचा जोर बघायला मिळणार आहे. लगतचा परिसर चांदगड, धामणे, बेळगाव, बाची इकडे जोरदार पावसाचा अंदाज राहील. गोवा राज्याचा परिसर तिक्सा, अलगोटे, वालपोई, वास्कोदगामा, पणजी, मडगाव, कुचकुडे, रिवणा, जागवी अतिवृष्टीची शक्यता या भागात बहुतांश ठिकाणी राहील. उत्तर भागामध्ये कडेगाव, पट्टेगाव, दिगळा, वायगणी, पोईप कासल, मालवण, कणकवलीलाही अतिवृष्टीचा जोर बघायला मिळणार आहे. रत्नागिरी जिल्ह्याकडे पुढील 3 दिवसात पावसाचा जोर वाढलेला असून कुणकेश्वर, विजयदुर्ग, वडापेठ, पूर्णगड, रत्नागिरी, नेरवा, मुलगुण या किनारपट्टीच्या भागामध्ये बहुतांश ठिकाणी अतिवृष्टीचा जोर राहील. पश्चिम भागातही जोर वाढलेला असून बेलकर, साक्रपा, संगमेश्वर, माखनजान इकडे मुसळधार पावसाची शक्यताही जबरदस्त स्वरूपात राहील. कोल्हापूर जिल्ह्याच्या पश्चिम भागामध्ये खारेपाटण, गगनबावडा, पोंडा, राधानगरीलाही मुसळधार पावसाची शक्यताही जबरदस्त राहील. कोल्हापूर जिल्ह्यात आजरा, नेसरी, अड्डाला मध्यम स्वरूपात तुरळक ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज राहील. कुरणवाडी, सांकेश, वाराचकोडी मध्यम स्वरूपात राहील. गारगोटी, कापसी, निपाणी, जैनवाडी, कागल, इस्पुर्ली या बऱ्याच ठिकाणी मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. इचलकरंजी, कोल्हापूर, किनी, कोडाली तसेच परोळा, संगरूळ इकडे मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज. मलकापूर, कोकरूड, परोळा, संगरूळ या भागामध्ये पुढील 3 दिवसात राहील. सांगली जिल्ह्याकडे सांगली, मालगाव, तासगाव, आष्टा इकडे मध्यम स्वरूपात राहील. इचलकरंजी, मंगसुळी, कुडाची, रायबाग, इडकल, देवणघाटी, गोकाक, अलकांगी या भागातही बऱ्याच ठिकाणी मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. जळकाटी, किरंगी, दागलपूर, बिलर्जत, कानामडी, तिकोटा, विजयपूर या भागातही मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज हा बहुतांश ठिकाणी बघायला मिळणार आहे. तसेच सोलापूर जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज गिरडी, चिनके, सांगोळे, आटपाडी, दिघाची मध्यम स्वरूपात राहील. म्हसवडलाही मध्यम स्वरूपात राहील. पंढरपूर, खर्डी, महूद बुद्रुक, भालवानी, पिलवी तसेच बेलापूर, अकलूज, माळशिरसलाही मध्यम जोरदार पावसाचा अंदाज आहे. बराड, शिंगणापूर, बारामती, लुसुंबे मध्यम स्वरूपात राहील. इंदापूर, वांगी, केरण, कुर्डुवाडी, बेमले, टेंभुर्णी, परांडा, केटरू, बेगन रोड, करमाळा या बऱ्याच ठिकाणी मध्यम जोरदार पावसाचा अंदाज राहील. पैरवंग, पाणेगाव, बार्शीलाही मध्यम स्वरूपात राहील. अरणगाव, करकंब, शेतपल, मोल, वडोला, तांदवळी, तुळजापूरलाही मध्यम जोरदार पावसाचा अंदाज आहे. कुरुळ, वेलाटी, सोलापूर, जामगाव, मंगरुळी, मंद्रुप, वलसंग, अक्कलकोट, सल्लागर, वडगरी, अलूर, तुगाव, उज्जैनम, घोटाला, नळदुर्ग, उर्टीलाही बऱ्याच ठिकाणी मध्यम ते तुरळक ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. तसेच सातारा जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज बघितला असता खानापूर, नागज, कुची इकडे मध्यम हलका राहील. तासगाव, रामपूर, पलूस, नरसिंहपूर तसेच कराड, कडेगाव इकडे मध्यम स्वरूपात राहील. उमराज, पुसेवली, औंध, वडूज, निंदाल, दहिवाडी, मोल, दिक्सल, अद्राकी, देवरा, सातारा, कोरेगाव या बऱ्याच ठिकाणी मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. बराड, बारामती, फलटण, लाटे, नांदल, खंडाळा, बोरशिरवळ इकडे मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. पश्चिम भागामध्ये कोयना, पटण इकडे मुसळधार पावसाचा अंदाज राहील. माखंजन, सरवडा, लोटे, चिपळूण, मारगाव, तांबे, गुहागर, दहागाव, दापोली, पाचपाणी, कलसीत, मंदनघर या भागात जोरदार पावसाचा अंदाज राहील. सुटोपोट, सागदेव, घोगरे, महाबळेश्वर, पोलादपूर, महाड, वर्धन, गोरेगावलाही जोरदार पावसाचा अंदाज राहील. वाई, खंडाळा, बोरशिरवळ इकडे मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे.
मध्य महाराष्ट्रातील पुणे जिल्ह्याकडे मारगाव, जेजुरी, सासवड इकडे मध्यम स्वरूपात राहील. शिवापूर, डायरी, पुणे, लोणी काळभोर, वाघोली, चाकण, शिंदे, खेड, पाबल, मलठण, भांबर्डे तसेच राऊ, नार्वे, बोरी, कडेगाव 2 या भागात मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. उत्तर भागात वाडा, मनसर, मध, जुन्नर, ओतूर, अलियाने इकडे जोरदार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. तर पुणे जिल्ह्याच्या पश्चिम भागामध्ये नागोठाणा, रोहा, सौंदगड, टाला, इंदापूर, मुरुड, जिंजिरा, कलसीत, गोरेगाव, दिवेआगर या भागातही मुसळधार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. मध्य महाराष्ट्रातील अहिल्यानगरच्या दक्षिण भागामध्ये पावसाचा अंदाज राशीन, कर्जत, कुलदरण, बिटकेवाडी, जळगाव, मिरजगाव, जामखेड, कडाष्टी मध्यम स्वरूपात राहील. अंबळनेरलाही मध्यम स्वरूपात राहील. खंडाळा, पारणे, सुपे तसेच राळेगाव, सुरेगाव मध्यम ते तुरळक ठिकाणी जोरदार स्वरूपात राहील. पश्चिम भागामध्ये मध, जुन्नर, ओतूर, नारायणगाव, अलियाने, टाकळी, ढोकेश्वर, भालवानी मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. घारगाव, मांडवे, वरवंडी, आश्वी, लोणी, संगमनेर, अकोला मुसळधार पावसाचा अंदाज राहील. धनगरवाडी, शिरळ, माका, अहिल्यानगर, कुडगाव, भगूर, पातळी, अमरापूर, जांभळी इकडे मध्यम जोरदार पावसाचा अंदाज आहे. बनास, नेवासा, तळेगावने, भक्तापूरलाही मध्यम स्वरूपात राहील. देवळी, प्रवरा, श्रीरामपूर तालुक्यामधलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. मुसळधार पावसाची शक्यताही वावी, जवळके, शिर्डी, पुलतांबा, कोपरगाव या भागामध्ये पुढील 3 दिवसात बघायला मिळणार आहे. पुढील 3 दिवसामध्ये रायगड जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज चोंडी, अलिबाग, पेण, शिरोळ, खोपोली, कसमतले जोरदार स्वरूपात राहील. कर्जत, कुसद, पेठ, नरेल, नवी मुंबई, मुंबई तसेच उरण या भागातही मुसळधार पावसाचा अंदाज राहील. मुरबाड तसेच बदलापूर, आंबेगाव, शिवालेबाई शाखरे जोरदार पावसाचा अंदाज आहे. ठाणे, कल्याण, मीरा भाईंदर, ओमवाडी, ख्रिस्तीवाडा इकडे जबरदस्त पावसाचा अंदाज राहील. खडवाली, शेनवा, शहापूर, उंबरपाडा, पिलवी, इगतपुरी, आंबेवाडी, सम्राट, गुंडा, परळी, वाडा, गोडमाल या भागातही मुसळधार पावसाची शक्यता जबरदस्त राहील. पालघर जिल्ह्याकडे सपाले, पालघर, बोईसर, वाणेगाव, कासक रोडला जोरदार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. जव्हार, मोखाडा, त्र्यंबक इकडे जोरदार स्वरूपात राहील. नाशिक जिल्ह्यात मुंडगाव, वडवरे, तिरडे, डोबरे, नांदूर, शिंगोटे जोरदार पावसाचा अंदाज आहे. वावी, जवळके, मंजूर, देवगाव, म्हाळसाकरे, निफाड, नागपूर, देवळी इकडे मुसळधार पावसाचा अंदाज राहील. लाडाचे अरसूल, शेवगा या भागातही जोरदार पावसाचा अंदाज आहे. ओझर, निफाड, लासलगाव, पाटोदा, कुसुमाडी, ममदापूर, तालवडले मुसळधार पावसाचा अंदाज राहील. मनमाड, नांदगाव, मालगाव, नांद्राणे, मालेगाव, सौदाणे, देवळा, कळवण, ओझर या भागात अतिजोरदार पावसाचा अंदाज बहुतांश ठिकाण राहील. चाळीसगाव, मेहुंबे, शिरोळ, अरवी, बोकडूरलाही मुसळधार पावसाचा अंदाज राहील. मालेगाव, अंजंग, निमशेगुडी, नामपूर, सटाणा, औटी, ताराबादलाही जबरदस्त पावसाचा अंदाज आहे. नंदुरबार जिल्ह्याकडे अंचाले, कुसुंबे, चिंचवड, साक्री, बॅट, पिंपळनेर, चोरवड मुसळधार पावसाची शक्यताही जबरदस्त राहील. दिवी, दुसाने, टिटाणे, अंचाले, रनाला, नंदुरबार, बोरचाक, धनोरा, अक्कलकुवा, नामपूर या भागातही जोरदार पावसाचा अंदाज आहे.
धुळे जिल्ह्याकडे जोर वाढलेला असून उत्तर भागामध्ये जालोर, जापोरे, कुडी, साले, सुले, शिरपूर, भालाणे आणि बुडकी, असोल, घिटियार आणि बरोळा या भागात अतिजोरदार पावसाचा अंदाज बहुतांश ठिकाणी राहील. खपांडे, नवारी, अंजंग, धुळे, कुसुंबे इकडे जोरदार पावसाचा अंदाज राहील. जळगाव जिल्ह्याकडे एरंडळ, धरणगाव तसेच चोपडा, आव्हाड इकडे मुसळधार पावसाचा अंदाज राहील. चोपडा, आव्हाड, हिरापुरा, यावल, फैजपूर, जानोरी, रावेरला जोरदार पावसाचा अंदाज राहील. भुसावळ, उडाली, मुक्ताईनगर आणि आसपासचा परिसर मध्यम स्वरूपात राहील. जळगावलाही बऱ्याच ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. पहूर, जामनेर, भोड, वडगाव, पाचोरा मुसळधार पावसाचा अंदाज राहील. तर मराठवाड्यातील श्री छत्रपती संभाजीनगरचा परिसर, चाळीसगाव, साईगव्हाण, कन्नड, हतनूर, पिशोर, फुलंब्री इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. रुपा, श्री छत्रपती संभाजीनगर, सनावसी, पिंपरी, काचूर, पाचूर, ताकेपाल, देगावणे, पैठण या भागात जोरदार पावसाचा अंदाज आहे. अमरापूर, हंसापूर, बालम टाकलेला मध्यम स्वरूपात राहील. जालना जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज. मंगळूर, रामशेखोटा, तानवाडी, पानवाडी तसेच काचोड, पाचोड इकडे मध्यम स्वरूपात राहील. पानवाडी, परतूर, गुलापांगरी तसेच जालना, तारगाव, बदनापूर इकडे मुसळधार पावसाचा अंदाज राहील. उत्तर भागात देऊळगाव राजा, जाफराबाद, सम्राटनगर, सिल्लोड, भोकरदन, अनवा, अजंठा मुसळधार पावसाचा अंदाज आहे. बीड जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज. बीड, गेवराई, उमापूर, बालमटाकली आणि जांभळी, भालगाव, बीड, करकंब या भागात मध्यम स्वरूपात राहील. माजलगाव, वडवणी, तळेगाव, सिरसोद, सोनपेठलाही मध्यम स्वरूपात राहील. धारूर, जलम, चौसाळा या भागातही मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. परळी, अंबेजोगाई, घाट नांदुरा या भागातही मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. धाराशिवमध्ये कळंब, मासा, तारकेटबोम, पातूरखर्डा हे मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. येडशी, पेठ, कामेगाव, बेंबली, बैरवंग, पाणेगाव, बार्शी, तुळजापूर, वडोला, तांदवाडी या भागातही बऱ्याच ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज राहील. लातूर जिल्ह्याकडे भाटंजी, किल्लारीला मध्यम स्वरूपात राहील. खिंतोट, औसा, कोंड तसेच लातूर, रेणापूर, बोकडा, बर्दापूर इकडे मध्यम स्वरूपात राहील. लातूर रोड, श्रीरामपाल, वडून बुजुर्ग, जळकोट, रावणगोला, मुरकी, हणेगाव, जाकाल, अरुंदा, औराद शहाजानी, हलसी, भालकी, बिदर या बऱ्याच ठिकाणी मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. देगलूर, रोजूरलाही मध्यम स्वरूपात राहील. आणि परभणी जिल्ह्याकडे मुखेड, कवठा, लोहा बुजुर्ग इकडे जोरदार स्वरूपात राहील. गंगाखेड, पालमलाही मध्यम स्वरूपात राहील. परभणी, जरी, बोरी, जिंतूर, मट्टा, परतूर, आष्टी, सेलू, पाथरी या भागात जोरदार पावसाचा अंदाज आहे. बसमत, पूर्णा, नांदेड भागाला मुखेड, पेटोंबरी इकडे मध्यम स्वरूपात राहील. कोंडलवाडी, धर्माबाद हलका मध्यम राहील. बैसना, शिवानी, जेवली तसेच आडगाव, उमरखेड, ढाकणी, मोरचुंदी मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. हिंगोली जिल्ह्याकडे हिंगोली, औंध, कळमनुरी, इनापूर, महागाव, मावलाई बऱ्याच ठिकाणी मध्यम स्वरूपात राहील. वाशिम जिल्ह्यात वाशिम, रिताड, मालेगाव मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. मंगरुळपीर, कर्जना, खेडा तसेच मूर्तिजापूर लगतचा परिसर, परतूर, महसूल, मालेगावला मध्यम जोरदार पावसाचा अंदाज राहील. विदर्भातील बुलढाणा जिल्ह्याकडे सापतगाव, जयपूर, लोणी, लोणार, रिसोड, बापूर, बीबी आणि मेहकर, डोंगवलाई मध्यम जोरदार स्वरूपात राहील. खुदनापूर, घाटबोरी, चिखली, खेलवल, बुलढाणा मुसळधार पावसाचा अंदाज आहे. मोटाला, पिंपरी गवाली, बाबरगाव, दिघी, नांदुर्णा तसेच लगतचा परिसर बघितला असता जळगाव जामोद, पलसी, दासरखेड, मुक्ताईनगर मुसळधार पावसाचा अंदाज या भागात राहील. अकोला जिल्ह्याच्या उत्तर भागामध्ये अकोट, हिरवाखेड आणि तिलरा मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे.
अकोला, बोरगाव मंजू, आळंदा, गोरेगावला मध्यम स्वरूपात राहील. बाळापूर, खामगाव, शेवगावला जोरदार पावसाचा अंदाज आहे. आणि अमरावती जिल्ह्याकडे मूर्तिजापूर, दर्यापूरला मध्यम स्वरूपात राहील. असेगाव, अंजनगाव, सुजी, चांदूर बाजार, ब्राह्मणथडी, चिखलदरा इकडे मध्यम स्वरूपात राहील. चिखलेडा, हरिसाल, धारणीला मुसळधार पावसाचा अंदाज आहे. मोर्शीलाही मध्यम स्वरूपात राहील. दुर्गवाडा, काटी, जळखेडा, वरुड, नरखेड, पांढुर्णा मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. तळेगाव, आष्टी, आर्वी, वडोणा, लाडगड, अमरावती, बडनेरा मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. चांदूर, धामणगाव रेल्वे, फलेगाव, पुलगाव, नांदगाव, खंडेश्वर या भागातही मध्यम स्वरूपात राहील. यवतमाळ जिल्ह्याकडे नेर, लाटके, दारव्हा मध्यम ते तुरळक ठिकाणी जोरदार स्वरूपात राहील. रुई, जवई, अरणी, ध्यानी, साक्री, चोंडी, पुसद, खंडाळा मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. महागाव, माहूर, कॅपलाई मध्यम स्वरूपात राहील. पांढरकवडा, घाटंजी, करंजी, पटणबोरी, गोमूत्री, धनोरा, निमगोडा, आलिदाबाद मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. वर्धा जिल्ह्याकडे वाडकीपणी, वडनेर, हिंगणघाट आणि बारबडी, तुळजापूर, वर्धा, जामणी, देवळी, कोल्हापूर या बऱ्याच ठिकाणी मध्यम स्वरूपात राहील. आर्वी, वडोणा, लाडगड हलका मध्यम पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. नागपूर जिल्ह्याकडे बुटीबोरी, हिंगणा, पाचगाव, धामणा इकडे मध्यम हलका राहील. नागपूर, कामठी, वाघोली, पारशिवनी, वनेरा, घोटी, बडेगाव, बिचवा, उमरी, सावनेर इकडे मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. भंडारा जिल्ह्याकडे भंडारा, वर्धी, चिखली, मौदा, धर्मपुरी, अस्वली, कंधारी मध्यम स्वरूपात राहील. लखनी, साकोली, संग्राणी, आडाईल, गोतंग, उमरेड, पावनी या भागातही मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. गोंदिया जिल्ह्याकडे तुमसर, तिळा, चांगझरी, गोंदिया, आमगाव, साखरीटोला, लांजी इकडे मध्यम ते तुरळक ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. गडचिरोली जिल्ह्याकडे दिगुरी, किमटी, मेदा, देसिंग, तुलमाल मध्यम स्वरूपात राहील. कुरखेडा, बलिटोला, कोलेगाव, बोंडगाव, चिंचकर, मारकासा मध्यम ते तुरळक ठिकाणी जोरदार स्वरूपात राहील. आणि मुरमगाव, धनोरा, चिरमुरा, नाटीचौक, गडचिरोली इकडे मध्यम स्वरूपात राहील. सिंदेवाही, वलनी, मोनसावली, चामोर्शी, गोटलाई मध्यम ते तुरळक ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. आष्टी, मुलचेरा, एटापल्ली, अहेरी, भामरागड, पासेवाडा, सुंदरा मध्यम स्वरूपात राहील. आणि चंद्रपूर जिल्ह्याकडे सोनापूर, शिरपूर, खेडगावला मध्यम स्वरूपात राहील. आणि बदलापूर, कजवाली, चंद्रपूर, गोगस रोड, वणीकायर, भाटाडी, वरोडा आणि मोहर्ली, चारगोपिके या बऱ्याच ठिकाणी मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. चिमूर, ब्रह्मपुरीलाही मध्यम स्वरूपात बघायला मिळणार आहे. तसेच चुकून तुमचा एखादा विभाग राहिला असेल तर कमेंटमध्ये मात्र अवश्य कळवा. आणि तसेच तुम्ही या चॅनलवरती नवीन आला असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.